नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलणार आहोत. विषय आहे प्राचीन भारताचे जगाशी असलेले संबंध. म्हणजे आज आपण इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातून काही निवडक भाग घेऊन त्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि यातून एक मोठा प्रश्न उभा राहतो की प्राचीन भारत हे एक वेगळं, जगापासून तुटलेलं बेट होतं की ते प्राचीन जगाच्या घडामोडींचं एक महत्त्वाचं केंद्र होतं?
हो, आणि आपल्याकडे जे स्रोत आहेत ना, त्यात व्यापाऱ्यांच्या नोंदी आहेत, काही साहसी कथा आहेत आणि काही धार्मिक ग्रंथही आहेत. हे सगळं मिळून एक खूपच वेगळं आणि खरं सांगायचं तर आश्चर्यकारक चित्र उभं करतात. असं वाटतं की आपण इतिहासाच्या एका अशा महामार्गावर उभे आहोत जिथे वस्तू, विचार आणि संस्कृती यांची प्रचंड मोठी देवाणघेवाण सुरू आहे.
अगदी. तर मग आजच्या या चर्चेत आपण याच स्रोतांच्या आधारे प्राचीन भारताच्या जागतिक संबंधांचा शोध घेऊया. पाहूया की भारत त्या काळी खरोखरच एक ग्लोबल हब होता का? चला तर या प्रवासाला सुरुवात करूया. सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करायला हवी. या स्रोतांनुसार परदेशात गेलेल्या भारतीयांनी आपली संस्कृती किंवा धर्म स्थानिक लोकांवर लादण्याचा प्रयत्न केल्याचे पुरावे सापडत नाहीत.
ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण इथे साम्राज्यवादाचा किंवा सांस्कृतिक वर्चस्वाचा प्रश्न नव्हता. ही एक नैसर्गिक देवाणघेवाण होती. विशेषतः हिंदुकुश पर्वताच्या पलीकडे भारतीय संस्कृतीचा जो प्रसार झाला, तो व्यापाराच्या मार्गावरून प्रवास करणाऱ्या बौद्ध भिक्खूंसोबत झाला. म्हणजे जिथे जिथे रेशीम आणि मसाले पोहोचले, तिथे तिथे बुद्धांचे विचारही पोहोचले.
आणि या सगळ्याचे पुरावे फक्त परदेशी नोंदींमध्येच नाहीत, तर आपल्या भारतीय साहित्यातही आहेत, नाही का?
हो, आणि तेही खूप रंजक आहेत. आपल्याकडे कथासरित सागर किंवा जातक कथांसारखे ग्रंथ आहेत. त्यात भारतीय व्यापाऱ्यांच्या धाडशी समुद्र प्रवासाच्या इतक्या कथा आहेत की त्या वाचताना एखाद्या ॲडव्हेंचर फिल्मची पटकथा वाटावी.
खरंय.
आणि दुसरीकडे दीपवंश आणि महावंशसारखे श्रीलंकेतील बौद्ध ग्रंथ आहेत, जे या संबंधांना दुजोरा देतात.
म्हणजे वेगवेगळे स्रोत एकाच गोष्टीकडे बोट दाखवत आहेत.
अगदी.
मला इथे संगम साहित्यातील उल्लेख आठवतो. त्यात यवन जहाजांबद्दल सांगितलं आहे. ही यवन जहाजं नक्की कोणाची होती?
हा एक उत्तम प्रश्न आहे. यवन हा शब्द मुळात आयोनियन या ग्रीक शब्दावरून आला आहे. सुरुवातीला तो ग्रीकांसाठी वापरला जायचा, पण नंतरच्या काळात तो रोमनांसाठीही सर्रास वापरला जाऊ लागला. तर जेव्हा संगम साहित्य म्हणतं की यवन जहाजं सोनं घेऊन यायची आणि काळी मिरी घेऊन जायची, तेव्हा ते थेट ग्रीक रोमन जगाशी असलेल्या व्यापारी संबंधांबद्दल बोलत असतं.
इतकंच नाही, तर पश्चिम महाराष्ट्रातील लेण्यांमध्ये यवनांनी दिलेल्या दानांचे कोरीव लेख आहेत, असंही वाचलं आहे.
अगदी बरोबर. याचा अर्थ ते फक्त व्यापारी नव्हते, ते इथल्या समाजात मिसळले होते आणि त्यांनी इथल्या संस्कृतीला हातभारही लावला होता.
हे खरंच अविश्वसनीय आहे.
म्हणजे भारतीय साहित्य या व्यापाराबद्दल बोलतंय, पण मला हा प्रश्न पडतो की ही एक एकतर्फी कहाणी आहे का? म्हणजे दुसऱ्या बाजूला काय चाललं होतं? उदाहरणार्थ रोमन लोकांना याबद्दल काही माहीत होतं का? त्यांच्या बाजारात येणाऱ्या या भारतीय वस्तूंना ते कसे पाहत होते?
नक्कीच. आणि त्यांच्या नोंदी तर आणखीनच रंजक आहेत.
अच्छा.
हो, आपल्याकडे Periplus of the Erythraean Sea नावाचा एक ग्रंथ आहे. तो कोणी लिहिला हे नक्की माहीत नाही, पण तो एका खलाशाने लिहिलेली रोजनिशी आहे.
म्हणजे त्या काळची एक डायरीच.
अगदी. तो म्हणजे त्या काळचा एक बिझनेस डिरेक्टरीज म्हणायला हवा. त्यात भरूच, सोपारा, कल्याण यांसारख्या भारतीय बंदरांची आणि उज्जैनसारख्या व्यापारी केंद्रांची तपशीलवार माहिती आहे.
म्हणजे कुठे काय मिळतं, कोणत्या वस्तूंची मागणी आहे, हे सगळं त्यात लिहिलंय.
हो.
म्हणजे हा त्या काळातला एक लोनली प्लॅनेट गाईड होता व्यापाऱ्यांसाठी.
अगदी तसंच. आणि याशिवाय स्ट्रॅबो, टॉलेमी यांसारख्या भूगोलतज्ञांनी आणि थोरल्या प्लिनीसारख्या विचारवंतांनीही या व्यापारावर भरपूर लिहून ठेवलंय.
अच्छा. टॉलेमीने तर त्याच्या नकाशात कोल्हापूरचा उल्लेख हिप्पोकुरा असा केलाय, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे त्यांना भारताच्या आतल्या शहरांचीही व्यवस्थित माहिती होती.
ठीक आहे, तर हा व्यापार अस्तित्वात होता हे सिद्ध झालं. पण मला सगळ्यात जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की भारत असं नक्की काय विकत होता ज्यासाठी रोमन लोक एवढा लांबचा प्रवास करत होते? ती यादी तर खूपच भन्नाट आहे.
हो, ती यादी म्हणजे एखादी विक्षिप्त अब्जाधीशाची शॉपिंग लिस्ट वाटावी. त्यात सागवान, चंदन, हस्तिदंत यांसारख्या गोष्टी तर होत्याच, पण त्याचबरोबर माकडे, मोर, कासवाचा पाठी, मोती आणि मौल्यवान खडेही होते.
आणि मसाले?
हो, पण या सगळ्यात महत्वाचा होता तो म्हणजे मसाल्याचे पदार्थ, विशेषतः काळी मिरी.
आणि या वस्तूंची किंमत काय असेल याची कल्पनाच करवत नाही. एका उल्लेखाप्रमाणे रोमन सम्राट निरोने त्याच्या वापरातील एका भारतीय पाचूच्या प्याल्यासाठी तब्बल 1 दशलक्ष सुवर्ण नाणी मोजली होते.
बरोबर. आणि इथे मुद्दा फक्त एक कप विकत घेण्याचा नाहीये.
हा प्रतिष्ठेचा प्रश्न होता.
अगदी, स्टेटसचा प्रश्न होता. रोममध्ये तुमच्या टेबलावर भारतीय पाचूचा प्याला असणं हे आजच्या काळात तुमच्या गॅरेजमध्ये एखादी दुर्मिळ सुपरकार असण्यासारखं होतं.
वाव!
ते तुमच्या अमर्याद शक्ती आणि संपत्तीचं प्रतीक होतं. एक प्रकारे मेड इन इंडिया हा त्या काळचा सगळ्यात मोठा लक्झरी ब्रँड होता.
याचा रोमच्या अर्थव्यवस्थेवर काही परिणाम झाला असेलच.
प्रचंड. म्हणजे इतका की थोरला प्लिनी हा रोमन विचारवंत याबद्दल उघडपणे तक्रार करतो.
तक्रार करतो?
हो, त्यांनी चिंता व्यक्त केली होती की भारत हे जगातील सर्व सोनं आपल्याकडे ओढून घेणारं कुंडा आहे.
काय म्हणता?
जरा विचार करा, जगातली एकमेव महासत्ता असलेला रोम भारतासोबतच्या आपल्या व्यापारातील तुटीबद्दल म्हणजे ट्रेड डेफिसिटबद्दल तक्रार करत होता.
हे तर आजच्या जागतिक आर्थिक समीकरणांच्या अगदी उलट आहे.
अगदी. भारत तेव्हा मदत घेणारा देश नव्हता, तर एक अशी आर्थिक शक्ती होता जो पश्चिमेकडील देशांचा खजिना रिकामा करत होता.
फक्त मसाल्याच्या पदार्थांच्या आणि चैनीच्या वस्तूंच्या जोरावर.
बरोबर.
मी कल्पना करू शकतो एखादा रोमन सेनेटर जेवणाच्या टेबलावर बसून कुरकुर करतोय, अजून भारतीय काळी मिरी, तुम्हाला माहितीये काय किती महागात पडतं? आपण कंगाल होऊ यापायी.
हो ना, हे ऐकायला कितीतरी आधुनिक वाटतं आणि याचा ठोस भौतिक प्रमाण म्हणजे तामिळनाडूमध्ये सापडलेली हजारो रोमन सुवर्ण नाणी. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. ही नाणी तिथे चलन म्हणून वापरली जात नव्हती, त्यातील सोन्याच्या मूल्याला महत्त्व होतं.
म्हणजे?
म्हणजे अनेक नाण्यांवर सोन्याचा कस तपासण्यासाठी केलेले छेद दिसतात. ते नाणं म्हणून नाही, तर सोन्याचं बिस्किट म्हणून वापरलं जात होतं.
अविश्वसनीय. पण ही देवाणघेवाण एकतर्फी तर नसेल. भारतात काय आयात व्हायचं?
भारतात मुख्यतः शिसं, जस्त, पोवळी यांसारख्या गोष्टी येत, पण एक महत्वाची वस्तू म्हणजे मद्य आणि ऑलिव्ह तेल.
मद्य आणि तेल.
हो, गुजरातमध्ये बेट द्वारकाजवळ समुद्राखाली उत्खनन केलं असता रोमन अँफोरे सापडले आहेत.
अँफोरे?
अँफोरे म्हणजे त्या काळातील विशिष्ट आकाराचे मातीचे कुंभ. यांना आपण प्राचीन जगाचे स्टँडर्डाइज शिपिंग कंटेनर म्हणू शकतो, जे खास करून मद्य आणि तेल वाहून नेण्यासाठी बनवलेले असत.
म्हणजे गुजरातच्या किनाऱ्यावर 2000 वर्षांपूर्वीचे रोमन अँफोरे सापडणं हे एखाद्या मेड इन इटली बारकोड असलेल्या प्राचीन वस्तूचा शोध लागण्यासारखं आहे.
अगदी तसंच.
तर भारताने समुद्री मार्गांवर आर्थिक वर्चस्व गाजवलं होतं हे स्पष्ट दिसतंय. पण ही तर अर्धीच कहाणी झाली. उत्तरेकडील जमिनीच्या मार्गांवर काय घडत होतं? अफगाणिस्तानच्या खडतर पर्वतरांगांमधून जाणाऱ्या मार्गांवर फक्त वस्तूंचीच नाही, तर काहीतरी वेगळ्याच गोष्टींची निर्यात होत होती.
अगदी बरोबर. इथेच सिल्क रोड हा विजडम रोड म्हणजे ज्ञानाचा मार्ग बनतो. अफगाणिस्तान म्हणजेच प्राचीन गांधार प्रदेश हा भारत आणि मध्य आशियाला जोडणारा एक महत्वाचा दुवा होता.
आणि सम्राट अशोकाच्या काळात तर तो थेट मौर्य साम्राज्याचा भाग होता.
हो, याचा पुरावा म्हणजे कंदाहारमध्ये सापडलेला अशोकाचा शिलालेख, जो ग्रीक आणि अरेमाईक अशा दोन्ही लिपींमध्ये लिहिलेला आहे. हे त्या प्रदेशाचं आंतरराष्ट्रीय स्वरूप दाखवतं.
आणि पुढे कुशाण सम्राट कनिष्काच्या काळात हे संबंध आणखी घट्ट झाले. पण मला इथे एक प्रश्न पडतो. कनिष्काने रेशीम मार्गावर नियंत्रण मिळवलं हे ठीक आहे, पण बौद्ध धर्माच्या प्रसारात त्याची वैयक्तिक भूमिका होती का, की त्याच्या साम्राज्यात या गोष्टी आपोआप घडत होत्या?
ची काही नाणी अद्वितीय आहेत. त्यावर एका बाजूला गौतम बुद्धांची प्रतिमा आहे आणि खाली ग्रीक लिपीत बोद्धो असं लिहिलेलं आहे.
बुद्धो?
हो, बोद्धो म्हणजे बुद्ध. हे म्हणजे स्टेट स्पॉन्सर्ड ब्रँडिंग होतं. नाण्यांवर आढळणाऱ्या बुद्धांच्या प्रतिमांमध्ये ही प्रतिमा सर्वात प्राचीन मानली जाते. तो जगाला सांगत होता की त्याचा धर्म कोणता आहे.
म्हणजे तो सक्रियपणे या धर्माचा प्रसार करत होता. आणि याचे पुरावे आपल्याला जमिनीवरही सापडतात, जसे की बौद्ध स्तूप आणि विहार.
हो, पेशावरजवळ शहाजी के ढेरी नावाचं स्तूप स्वतः कनिष्काने बांधला होता असं मानलं जातं आणि तख्त ए बाही हे ठिकाण तर युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलंय.
पण या सगळ्यातून मानवी निर्मितीचा जो अद्भुत नमुना होता तो म्हणजे बामियानच्या बुद्धमूर्ती.
हो, त्यांच्याबद्दल ऐकूनच अंगावर काटा येतो.
प्राचीन रेशीम मार्गावर एका प्रचंड मोठ्या कड्यामध्ये दोन उभ्या बुद्धमूर्ती कोरल्या होत्या, एक सुमारे 53 मीटर उंच.
म्हणजे साधारण 18 मजली इमारती एवढी.
बरोबर, आणि दुसरी 38 मीटर. चीनी प्रवासी युआन श्वांगच्या वर्णनानुसार या मूर्ती फक्त दगडी नव्हत्या, त्या रंगवलेल्या होत्या, त्यावर सोन्याचा मुलामा चढवलेला होता आणि त्या मौल्यवान रत्नांनी जडवलेल्या होत्या.
कल्पनाच करवत नाही. सूर्यप्रकाशात त्या कशा चमकत असतील?
अगदी.
दुर्दैवाने 2001मध्ये तालिबानने त्या नष्ट केल्या. ही एक मोठी शोकांतिका आहे.
हो, पण आता युनेस्कोच्या मदतीने त्या जागतिक वारशाचं पुनरुज्जीवन करण्याचं काम सुरू आहे. ही एक आशेची गोष्ट आहे.
खरंय.
आणि इथे एक आश्चर्याचा धक्का आहे. या प्रदेशात फक्त बौद्ध धर्माचेच नाही, ते हिंदू देवदेवतांचेही अवशेष सापडले आहेत.
अच्छा.
हो, काबूलजवळ गणेशाची एक मूर्ती सापडलीय, जी इसवी सनाच्या चौथ्या शतकातील आहे. ही जगातल्या सर्वाधिक प्राचीन गणेश मूर्तींपैकी एक मानली जाते. गंमत म्हणजे इतकी प्राचीन मूर्ती भारतातही सापडलेली नाही.
काय म्हणता? यावरून हे सिद्ध होतं की सांस्कृतिक प्रवाह दोन्ही दिशांनी वाहत होता.
अगदी बरोबर.
आता आपण रेशीम मार्गावरून आणखी पुढे चीनपर्यंत प्रवास करूया. मला वाटतं रेशीम मार्ग हे नाव ऐकल्यावर डोळ्यासमोर एक सलग महामार्ग येतो, जसा मुंबई पुणे एक्सप्रेसवे. पण तसं नव्हतं, बरोबर?
अजिबात नाही. तो एका महामार्गापेक्षा लहान मोठ्या पायवाटा, खिंडी आणि व्यापारी मार्गांचं एक जाळं होता, जे संपूर्ण आशियाला युरोपशी जोडत होतं.
आणि याच जाळ्यातून भारतीय आणि चीनी बौद्ध भिक्खू प्रवास करत होते.
हो.
आणि चीनमध्ये बौद्ध धर्माची सुरुवात कशी झाली यामागे एक प्रसिद्ध कथा आहे.
हो, हान घराण्यातील सम्राट मिंगती याला एक स्वप्न पडतं, ज्यात त्याला एक सोनेरी पुरुष दिसतो. त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी तो आपले प्रतिनिधी पश्चिमेकडे पाठवतो.
आणि ते प्रतिनिधी कश्यप मातंग आणि धर्मरक्ष नावाच्या दोन भारतीय बौद्ध आचार्यांना सोबत घेऊन येतात.
बरोबर. आणि त्यांनी अनेक बौद्ध ग्रंथ पांढऱ्या घोड्यांवरून आणले होते. म्हणून सम्राटाने त्यांच्या सन्मानार्थ जे मंदिर बांधलं, ते आजही व्हाईट हॉर्स टेम्पल म्हणून ओळखलं जातं.
हे चीनमधलं पहिलं बौद्ध मंदिर मानलं जातं.
हो, आणि मग पुढे कुमारजीवासारख्या विद्वानांनी या ग्रंथांचे अनुवाद केले.
कुमारजीवासारखे विद्वान हे फक्त भाषांतरकार नव्हते, नाही का?
नाही, ते एका संस्कृतीचे दुसऱ्या संस्कृतीशी पूल बांधणारे लोक होते. त्यांनी बौद्ध धर्माचं गहन तत्वज्ञान चीनी लोकांना समजेल अशा भाषेत मांडलं.
आणि या सांस्कृतिक देवाणघेवाणीचा परिणाम कलेवरही झाला असेल.
नक्कीच झाला. चीनमध्ये सिरेंडियन नावाची एक नवीन कलाशैली उदयास आली.
हे नावच किती सूचक आहे. सिरेज म्हणजे चीन आणि इंडिया.
बरोबर. या कलेचं वर्णन करायचं झालं तर कल्पना करा की एका बुद्धाची मूर्ती, जिचा चेहरा एखाद्या ग्रीक देवतेसारखा आहे, पण तिने भारतीय पद्धतीचे वस्त्र परिधान केले आहे.
म्हणजे हे एक परिपूर्ण मिश्रण होतं, त्या सांस्कृतिक मिलाफाचं एक दृश्यरूप.
अगदी. आणि स्थापत्यशास्त्रातही बदल झाले.
चीनमध्ये भारतीय स्तूपांऐवजी पॅगोडा बांधले जाऊ लागले.
पण पॅगोडा आणि स्तूप यांच्यात काहीतरी साम्य होतं, नाही का?
हो, एक महत्वाचं साम्य होतं. पॅगोडा अनेक मजली असत आणि प्रत्येक मजला खालच्या मजल्यापेक्षा लहान होत जाई. पण त्या पॅगोडाचा सर्वात वर जी धातूची दांडी म्हणजे यष्टी आणि त्यावर असलेल्या कड्या म्हणजे छत्री असत.
ती भारतीय स्तूपाची आठवण करून देणारी खूण होती.
अगदी. आणि या सगळ्या देवाणघेवाणीचा कळस म्हणजे डुनहुआंग येथील मोगाओ लेणी.
अच्छा, त्या लेण्यांमधून तर हजारो बौद्ध हस्तलिखिते, शिल्पे आणि भित्तिचित्रे मिळाली आहेत.
हो, त्या लेण्या म्हणजे रेशीम मार्गावरचं एक सांस्कृतिक ग्रंथालयच होतं.
तर या सगळ्या चर्चेनंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. प्राचीन भारत हा एकटा जगापासून अलिप्त देश नक्कीच नव्हता. तो व्यापार, संस्कृती आणि विचारांच्या देवाणघेवाणीचं एक जागतिक केंद्र होता. रोमच्या बाजारपेठांपासून ते चीनच्या रेशीम मार्गापर्यंत भारताचा प्रभाव आणि भारतावरील प्रभाव स्पष्टपणे दिसतो.
अगदी बरोबर. आणि यातूनच एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो, जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपण पाहिलं की भारतीय संस्कृती, धर्म आणि कला बाहेरच्या जगात कशी पोहोचली. गांधार कला हे ग्रीक प्रभावाचं उत्तम उदाहरण आहे, हेही आपण पाहिलं.
मग पुढचा प्रश्न काय?
पुढचा प्रश्न हा आहे की या देवाणघेवाणीचा भारतावर नेमका काय आणि किती खोलवर परिणाम झाला? रोम, पर्शिया आणि चीन यांच्याशी झालेल्या या शेकडो वर्षांच्या संबंधांनी प्राचीन भारतीय समाज, आपली कला, आपलं तत्वज्ञान आणि आपली विचारसरणी यांना कसं घडवलं असेल?
म्हणजे आपण बाहेर काय दिलं हे आपण पाहिलं, पण आपण बाहेरून काय घेतलं आणि ते आपल्या संस्कृतीत कसं मुरवलं?
हो, याचा शोध घेणं हा एक खूपच रंजक अभ्यास ठरू शकतो.